अकॅडमी टाकायचे, पैसे कमवायचे. पण काय काय दरिद्री असतात की जे फक्त बिझनेससाठी अकॅडमी करतात, शाखा ओपन करतात. एखाद्या चार पोरांच्या पुढे मास्तर पळालं म्हणजे तो टॉपचा झाला नाही मित्रांनो, समजलं का? जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती करायची 12वी झाल्यानंतर तर भरपूर जणांच्या डोक्यामध्ये येतं की मला पहिल्यांदा अकॅडमी जॉईन करायची, अकॅडमी जॉईन करायची, अकॅडमी जॉईन करायची, पण कोणती करायची, कोणती करायची, कोणती करायची? मग कार्यकर्ते काय करतात, पहिल्यांदा गुगलला सर्च करतात की best academy in Maharashtra, best academy in Pune. मग एखादी स्पॉन्सर केलेली अकॅडमी असते, जी गुगलला पैसे देऊन केलेली असते, ती टॉप रँकला येते. मग कार्यकर्ते काय करतात, लगेच गाडी काढतात, आई बापाला गाडी टाकतात मध्ये मस्तपैकी बसवतो आणि कोणी गाडी अकॅडमीला जातो आणि बघतो सगळे मस्तपैकी एकदम मस्त एकदम मस्त झेंडे लावलेत वगैरे, ग्राउंड आहे मस्तपैकी, रिसेप्शनला बसतात सगळीकडून काचा बिचा फोटो बिटो लावलेले, मागच्या वर्षी पोलीस झालेले विद्यार्थी, आणि मस्तपैकी अकॅडमी जॉईन करून टाक करतात, बरोबर. त्याच्यानंतर ते 2-3 दिवस राहतात तर त्यांना समजतं, यार इथं तर मास्तरडेच नाही नीट शिकवायला, इथं तर ग्राउंडच नाही नीट, ग्राउंड आहे ते 200 मीटरचं आहे, 250 मीटरचं आहे, 300 मीटरचं आहे, ग्राउंड आहे ते बी बारीक, इथं गोळा शिकवायला पण कोण नाही, 100 मीटरला शिकवायला कोण नाही. तर मग त्यांना वाटतं की अरे आपण अकॅडमी लावून चूक केली. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, इंस्टाग्राम युट्यूब येड्या 30,000 रुपये वर्षाला फी, त्याच्यामध्ये राहणं खाणं सगळं सगळं, कांदा लसूण सगळं त्याच्यामध्ये. मग पोराला वाटतं शाळेला इकडं एवढं Mahesh awhaleच्या अकॅडमीला 6,000 रुपये 300 फी, ते महिन्याला 6,300 देस तर मी वर्षाचे 30,000 भरून जातो की तिकडं. हा राहणे त्याच्यात, क्लास त्याच्यात, जेवण त्याच्यात, ग्राउंड त्याच्यात, सगळंच आलं ना त्याच्यामध्ये. मग कार्यकर्ता आई बापाला घेऊन जातो मध्ये, मस्त कोणी बसून जातो त्या अकॅडमीला, मस्तपैकी 30,000 आणि 30,000 सगळं भरून टाकतो. आणि मग नंतर 2-3 दिवसांना कळतं, आता तुम्ही विचार करा ना, 30,000 भागिले 365 समथिंग 80-82 रुपये काहीतरी येईल, म्हणजे प्रत्येक दिवसाला 85 रुपये खर्च, एवढंच असतो होय. अहो कुठं तरी जेवायला गेलं बाहेर मेसमध्ये 70 रुपयाला प्लेट आहे. अहो तुमचं त्याच्यामध्ये एक दिवस, त्याच्यामध्ये राहणं, त्याच्यामध्ये ग्राउंड, त्याच्यामध्ये क्लास, त्याच्यामध्ये जेवण, त्यामध्ये हॉस्टेल, त्यामध्ये पाणी वगैरे पिण्याची सोय. अरे वा, 85 रुपयामध्ये, 82 रुपयामध्ये असं कसं शक्य होणार दादा? तो त्या अकॅडमीत बघतो, अरे इथं तर ते ज्या आईला जेवायला बी नीट भेटा ना, इथं तर अजून चपाती बी झाले नाही, अरे यांच्या काय असतं तेल पण नाही यांच्या भाजीला, अरे यांचं तर पीठच संपलंय, अरे यांचं तर गॅसच संपलाय. आणि मग त्या कार्यकर्ते तिथून सोडून येतात.
हे पैसे 30,000 भरतात, म्हणतात आमच्याकडे पैसे नाही, पैसे मागू नका. मी ही मित्रांनो फी काय माघारी देत नाही अकॅडमीत ऍडमिशन घेतल्यानंतर. पहिलं सगळं दाखवतो बाबा ते बघ मायबी अकॅडमी. मित्रांनो मलाही लोक नावं ठेवत असतील, माझा हा नीच आहे, हा भंगार माणूस आहे, मलाही म्हणत असतील मित्रांनो. पण तुम्ही एकदा ऍडमिशन आले की पहिल्यांदा दाखवतो, हे बघ बाबा, मी काय मोठ्यापणा सांगत नाही, तुम्हाला एक सांगतोय, फक्त उदाहरण देतोय, सगळं बघून घ्यायचं. समजा अकॅडमीला गेला बाबा, फी भले जास्त असू दे, एक उदाहरण, फी भले जास्त असू, आपल्या करिअरचा प्रश्न आहे. समजा हे 2-4 वर्ष गेले ना मित्रांनो, आहा तुम्हाला सुट्टी नाही, तुमचं डोकं चालणार नाही वय वाढल्याच्या नंतर. आई बाबा म्हणतात बाबा राम राम तुला, तू कुठेतरी कामाला जा असं म्हणते ना, तुमच्या डोक्याला टेन्शन नुसतं हॅडॅक, डोक्याला डिप्रेशन म्हणजे असं नीट पोलीस भरतीची तयारी पण आणि इकडं गोडावनात पण कुठं कामा नाही असं होणार. त्यामुळं 1 रुपया जास्त जाऊ द्या, जिथं 2000 तिथं 2500 जातो, पण नियोजन एकदम फिट काम झाले फिट. ज्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं ना तिथं मस्तपैकी 400 मीटरचा ट्रॅक पाहिजे, समजला का, क्लासरूम पाहिजे, राहण्याची व्यवस्था मित्रांनो चांगली आहे काय, आपलं 6 महिने 12 महिने राहायला लागतं, बरोबर का नाही. त्यामुळे ते राहण्याची सोय एकदम मस्त आहे का काही ते बघायचंय, ग्राउंड ट्रॅक बघायचं, मास्तरडी कोणती कोणती आहे, ग्राउंडला शिकवायला कोण आहे ना, तशी ग्राउंडला पण तोच मास्तर शिकवायला, आणि लेखीचे 3-3 गणितही तो घेतो, बुद्धिमत्ताही ते घेतो, मराठी तो घेतो, आणि इतिहासही तो घेतो, GK GS तो घेतो, ग्राउंड तो शिकवतो, 1600 तो शिकवतो, 100 मीटर तो शिकवतो. हा काय अकॅडमी असतं ना मित्रांनो, या तुम्हाला गरिबांना खूप मदत करतो आम्ही. आमच्याकडे फक्त मित्रांनो जेवणाचे आणि राहण्याचे तुमच्याकडून पैसे घेतले जातील आणि बाकीचे शिक्षण तुम्हाला फ्री दिलं जाईल. अहो बाप्पा, पण तुम्ही सगळे एकटंच एकटं एकटं शिकवताय ना, त्याचं काय पोरांना फायदा बी झाला पाहिजे. मग याच्यावरून काय होतं, अकॅडमीवाल्याला कचाकच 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 शिवाय देतात मित्रांनो, त्यामुळे अकॅडमीवाल्याचं नाव बदनाम होतं. समजा अकॅडमीला एखाद्या अकॅडमीला तुम्ही ऍडमिशन घेतलं, समजा वर्षभर रिझल्ट नाही आला, दुसरा मित्र बरोबर आपला रिझल्ट नाही आला, तर म्हणजे तुम्ही काय करणार, देता अकॅडमीवाल्यांकडे टाकून, बरोबर का नाही. हे अकॅडमीच बोगस आहे. अरे पण तो ऍडमिशन घ्यायच्या आधी तुला कळायला पाहिजे होतं ना अकॅडमी बोगस आहे काय, तुला सगळं व्यवस्थित वाटलं, बरोबर का नाही. त्याच्यानंतर तो ऍडमिशन घेतलं, समजा तुला व्यवस्थित नसतं वाटलं तो महिन्यातच हल्ला असता ना घरी, नको बाबा ही तर बोगस आहे, मी माझं वर्ष व्हायला काय लागलं, तुला आवडलं त्यामुळे तो राहिला. बाळा तुझ्यात थोडीशी कमी होती बाबा, तुझा अभ्यास कमी पडला, ग्राउंड कमी पडलं, त्यामुळे 2024 ला राहिला, आता 2025 आले आले का नाही, ही भरती सुरू झाली, बरोबर आहे का नाही. यामध्ये माझं काय चुकत असेल तर 4 शिवाय काच कोणी टाकून देते कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो. पण एखादी अकॅडमी मार्केटमध्ये नवीन आली, त्यांना मार्केट जाम करायचे, मार्केटमध्ये अकॅडमी आणायची जेणेकरून ऍडमिशन मस्त ऍडमिशन झाले पाहिजे, पोरले आले पाहिजे. त्यामुळे काहीतरी गाजर टाकणार किंवा चॉकलेट टाकणार की पोरांनी इकडे येतात. पण खरं तर आताचे पोरं पण लय हुशार झाले आता. अकॅडमी म्हणजे काय ते त्यांना माहिती आहे अकॅडमीचं सत्य मागचं काय असतं, की तिथं गेल्या आधी तर जाऊन अकॅडमी बघायची. तर हे फक्त एक 2-3, आणि तुम्ही हे पण लक्षात ठेवा की समजा तुम्ही अकॅडमी लावली, कोणते पण असू दे, सॉरी मी अकॅडमीना नावं ठेवत नाही की पोरांना नावं नाही ठेवतो, मी फक्त सत्य सांगतोय की हे चूक हे बरोबर, हे बरोबर हे चूक, ह्याच्यातला मी तुम्हाला फरक सांगतोय. पण 2-3 महिन्यामध्ये कोणत्याच अकॅडमीला आपला रिझल्ट येणार नाही. लेतल्या ग्राउंडचा रिझल्ट येईल, पण तुम्ही समजा या क्षेत्रात जर नवीन असेल तर लेखीमध्ये तुम्हाला काही गेळ करणार नाही. ग्राउंडचा 2-3 महिन्यात कोण जाईल, पण लेखीच नाही. गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, GK GS आहे, हे पोरांना वर्ष वर्षभर राऊंड कळत नाही, तर मग 2-3 महिन्यात काय करणार नाही. मित्रांनो पेशन्स ठेवायचा स्वतः, म्हणजे संयम पाहिजे, समजला का? कारण की 3-4 महिन्यामध्ये जर पोलीस तयार होत व्हायला लागले असते, लाख लाख जागा काढायला लागले असते, सगळे टॉपचे पोलीस खाऊन मस्त बॉडी फिटिंग मस्त शार्प माइंडेड मुलं, कारण की 2-2 3-3 महिन्यात पोलीस तयार होतात ना. आप्पा तसं नसतं, समजलं का? याच्यामध्ये वेळ जाऊन द्यायला तर संयम ठेवावा लागतो. मार्क पोरं 1-1 2-2 वर्ष तयारी करतात चांगली आणि 1-2 मार्कांनी फेल होतात, डिप्रेशनमध्ये जाऊन कसे तसे कसे कसे उभं राहतात आणि परत तयारी करतात, परत पोलीस होतात. याच्यामध्ये 2-2 3-3 वर्ष मुलांचा जातात. तुम्ही स्टोरी ऐकली असेल, सक्सेस स्टोरी, 36व्या वर्षी पोलीस, 32व्या वर्षी पोलीस, 2 पोरं तेव्हा पोलीस झाला, 2 बायका, सॉरी असंच मी म्हणलं, 2 बायकां पोलीस झाला नाही, ते जरा एक जोक समजून टाका. तर मित्रांनो वेळ जातो, हे कलियुग आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये काय लगेच अकॅडमी लावली, अकॅडमीवाल्याने काय ते लिंबू फेकलं, लगेच तो ताकदवान झाला, 2 महिन्यामध्ये गोळा आउट ऑफ झाला, 125 मीटर आउट ऑफ झालं, 45 दिवसात 45 मार्काचा ग्राउंड झालं, असं थोडीच असतं मित्रांनो. एक लोकडा सोकडा पोरगा त्याला तयार व्हायला हे वेळ लागतो. म्हणजे मित्रांनो पण आता समजा माझ्या अकॅडमी आता महेशाच्या अकॅडमी जायचं, आता मी काय देऊ नाही, येत आलं मी तुला पळवणार आहे, वर्कआउट करून देणार, टेक्निक सांगणार आहे, अभ्यासाला बसवणार आहे, क्लासला बसवणार आहे, मी तेच करणार आहे. दुसऱ्या अकॅडमीवाला पण मित्रांनो तुम्हाला तेच करणार आहे, ग्राउंड करून घेणार, अभ्यासाला बसवणार, लायब्ररी काय असेल, परीक्षा करणार, किती मार्क पडतात तुम्हाला हे पण कळलं पाहिजे. पण ह्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे, काही काही अकॅडमींना फी कमी असते, बरोबर का नाही, असते का नाही? मग काय करत करत अरे ह्या अकॅडमीला जाईपर्यंत इथं 20,000 रुपये फी आहे, इथं मग 5,000 ॲडमिशन होतं ना, मग मी त्या अकॅडमीला का जाऊ? पण त्यांना माहीत नसतं अकॅडमीचं मागचं सत्य. त्याच्यामुळे काय करा मित्रांनो, तुम्ही अकॅडमीला चौकशी तर करा, पण त्या अकॅडमीला 400 मीटरचा ट्रॅक आहे का ते बघा. भरपूर अकॅडमीला 400 मीटर ट्रॅक नाही, मी नाव नाही ठेवत बरं का, अकॅडमीला 400 मीटरचा ट्रॅक नाही आहे. पोरांना डांबरवरती पळवलं जातं, त्यांना अंदाज का होत नाही ट्रॅकचा. आणि पोलीस भरतीला गेल्याच्या नंतर मित्रांनो त्यांना अंदाज का होत नाही 125चे 4 राऊंड, परत समथिंग तुम्ही 800 मीटरचे 2 राऊंड मित्रांनो. पण 400 मीटर ट्रॅक असला ना ते एक बरं पडतं. आणि डांबरवर जर पळाला तर तुमचा हातपाय मित्रांनो काय एक बाद होतील, गुडघे बाद होतील, सिनपेन एवढं दुखतं ना पोरं नको नको होतं, त्यात सिनपेन पूर्ण पोरं भरत्या सोडून देतात, एवढं त्यांना त्रास होतो. त्यांना म्हणजे सांगायला कोण नसतं काय नसतं. मी आपला चॅनल आहे, आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पोलीस भरती चॅनल मित्रांनो आपलाच आहे, आणि तो आता चांगला आहे, कारण की आपण माहिती काय आहे ते जेन्युइन देतो, उगाच लबाड्या काय फेकत नाही आपण. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, आपलं 6 महिने 12 महिने अकॅडमीला राहायचं असतं, राहण्याची सुविधा पण चांगली पाहिजे, कारण की कसं आपलं पण मन ते रमलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जेवण चांगलं पाहिजे, की जेणेकरून आपल्याला जेवण खाऊन आपली मेंटॅलिटी स्ट्रॉंग राहिले पाहिजे, मानसिकता पण स्ट्रॉंग राहिले पाहिजे, आपले शरीर मजबूत राहिलं पाहिजे. तुम्हाला कोण काय रोज मटणं खायला देणार नाही की रोज तुम्हाला अंडी खायला देणार नाही, काय त्यांचं शेड्यूल असेल. जसं आपल्या अकॅडमीला आठवड्यातून 2दा चिकन असतं, खीर वगैरे असते, व्हेजवाल्यासाठी वेगळं भाज्या वगैरे असतात, रोज डाळ भात असतो, रोज चपाती भाजी असते.
<clears throat> असं आपलं शेड्यूल ठरलेलं आहे. पण मित्रांनो ह्याच्यामध्ये गोष्ट ठेवा, हे करा की पूर्ण अकॅडमी आपल्या मनासारखी भेटत नाही, समजलं का? काहीतरी उणाव प्रत्येक अकॅडमीमध्ये असतात. माझ्या अकॅडमीमध्ये असेल की मला जाणवत नसेल किंवा काय हे बाहेर गेलं मुलं सांगत असतील, पण प्रत्येक अकॅडमी पूर्ण त्याला काय म्हणतात, सगळी कोण हे नाहीये, चांगली नसते की एखादी त्याच्यामध्ये उणीव असते मित्रांनो. त्यामुळे ते ना एखादी गोष्ट ऍडजस्ट करायची असते बरं मित्रांनो, कारण की मित्रांनो आपण पोलीस भरती करतो, सगळ्या गोष्टी काय आपल्याप्रमाणे भेटणार नाही. त्यामुळे एखादी काय उणीव असेल कोणत्या अकॅडमीत असाल तुम्ही आता, तर मित्रांनो तेवढे ऍडजस्ट करायची. बाकीचं शिक्षण बिक्षण चांगलं असलं काय मित्रांनो, व्हायचं 7-8 महिने 10-12 महिने कसं तरी काढायचे आणि पोलीस होऊन जायचं. पण ह्याच्यामध्ये जर मित्रांनो तुम्हाला काय एखाद्या अकॅडमीत डाऊट वाटत असेल तर मित्रांनो एकच महिन्याचं ऍडमिशन घ्या, समजलं का? एकच महिन्याचं ऍडमिशन घ्यायचं, बघायचं तिथलं नियोजन कसं आहे, मास्तर कसं आहे, मास्तर चांगले शिकवतात का, असं मास्तर डायनास काही येत नाही, त्यालाच गोळा टाकता येत नाही, तेच मागच्या वेळी 4 वेळा नापास झालाय, त्यालाच ग्राउंड निघालं आणि तो आता पोलीस भरती ग्राउंड घेतोय पोरांचं, त्याला ना 100 मीटर आहे ना का गोळा येईना, की मास्तरला एखादा प्रश्न डाऊट आडला तर त्यालाच सांगता येणार, असं नाही झालं पाहिजे. पण दुसरी गोष्ट महत्वाची की एका महिन्यात काही कळत नाही, ही पण खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही 50 अकॅडमी 12 महिन्यात 12 अकॅडमी फिरसाल, तुम्हाला काही कळणार नाही, लगेच जज नाही करू शकत तुम्ही अकॅडमीवाल्यांना. पण काही काही असे नालायक लोक आहे ना या अकॅडमीवाले की पार ते वाट लावून टाकले, पार घोडा लावून टाकलाय त्यांनी, त्याच्यामुळे भरपूर अकॅडमीचं नाव खराब झाले. नुसते अकॅडमी उठसूट टाक अकॅडमी, उठसूट टाक अकॅडमी, काय करायचं पोलीस नाही झाला टाक अकॅडमी, तू टाक अकॅडमी, अरे काय, अरे तुम्ही क्वालिटी द्या, मी काय तुम्हाला नाव ठेवत नाही, तुम्ही क्वालिटी द्या, पोरांना आवडलं काय हरकत नाही, समजलं का? तुम्ही क्वालिटी द्या, रिझल्ट द्या मित्रांनो, सगळं सगळं व्यवस्थित आहे, काय कोण काय नाव ठेवणार नाही, कारण की अकॅडमीवाल्याला कचाकच शिवाय देतात ते तुम्हाला पण माहिती आहे. समजा तुम्ही एखादी अकॅडमी लावली वर्षभर होता, मग तुम्ही अकॅडमी लावून सुद्धा पोलीस नाही झाले तर तुम्ही अकॅडमीला नाव ठेवू नका, समजलं का? काही काही गोष्टी आपल्यामध्येच कमी होतात असं समजायचं. आणि परत पुढल्या वर्षी त्या अकॅडमीत राहणार तर घरून प्रॅक्टिस करा, 1-2 मार्कांनी गेला म्हणल्यावर आपल्यामध्ये काहीतरी चूक झाली, त्या चुका सुधारायच्या आणि परत तीच प्रॅक्टिस चालू करायची मित्रांनो. अकॅडमी म्हणजे अकॅडमीना नावं ठेवू नका, पण काही काही दळिंद्रे असतात की जे फक्त बिझनेससाठी अकॅडमी करतात, शाखा ओपन करतात. एक आलतं एक दळिंद्रमध्ये, आता का मी काय नावं घेणार नाही, शाखा ओपन केला तर मित्रांनो समजून जायचं की ते बिझनेस आहे. पण काय काय अकॅडमीची एकच शाखा असते, आमची कोणतीही शाखा नाही. तो मित्रांनो फक्त रिझल्टसाठी, काय काय अकॅडमी फक्त रिझल्टसाठी अकॅडमी काढतात. काय काही कोच त्या मुलांसोबत होतात, काय काही कोच स्पोर्ट पर्सन आहे त्यांना ग्राउंडमध्ये सगळ्या गोष्टी माहीत असतात. एखादा जर अकॅडमीला जर स्पोर्ट्स पर्सन असेल तर मित्रांनो तर काय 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 असं वासरात लंगडी गायशी आणि एखाद्या 4 पोरांच्या पुढं मास्तरडं पळालं मग तो टॉपचा झाला नाही मित्रांनो, समजलं का? त्याला पण काहीतरी येतंय का ते बघणे, आपण काही एवढी बाळवाटा नाही, आपल्याला पण कळतं कोणाला किती येतं आणि कोणाला किती नाही मित्रांनो, समजलं का? तुम्ही मला नाव ठेवा मित्रांनो, पण मित्रांनो मी पण पोलीस आहे. माझ्या 2017ला मी 100 पैकी 100 मार्क घेतले, 400 मीटरचा नॅशनल प्लेअर आहे मी. 100 मीटरचा टायमिंग मित्रांनो माझा बेस्ट टायमिंग 10.90 सेकंद आहे मित्रांनो, एवढं मी केलेलं आहे. आता मी पोलीस झालो, मी पोरांना पण शिकवतो. आपल्या इथं फिजिकलला आलेलं पोरग मी खतरनाक तयार करतो, हा विषय हे सगळ्यांना माहिती आहे. माहीत आलं असलेलं पोर मित्रांनो मी हाणतो मारतो चोपतो चांगली, ज्याला राहायचं ते राहते, ज्याला माझ्याशिवाय पटत नाही मी हाणतो मारतो, हे पटत ते निघून जाते. काल परवाचीच गोष्ट, पोरं सकाळच्या ग्राउंडला आली नव्हती, 7-8 जणांना चांगलं चोपलं मी, कारण ग्राउंडला नव्हते आले. मग एक जण म्हणला सर माझा पाय दुखत होता त्यामुळे आलो नाही, तुम्ही मला कहाणी. ए बाबा म्हणलं मला अगोदर सांगायचं, म्हणलं सकाळची हजेरी असते तिथं यायचं. मग नाही नाही मला जायचं अकॅडमी सोडून. जा म्हणलं बाबा, जा म्हणलं तो अकॅडमी सोडून. तो पाट्या गेला अकॅडमी सोडून. ह्याच्यामध्ये काय मारलं म्हणून अकॅडमी सोडली तू, तर तुला एखाद्या शिक्षकाने मारलं तर तुला लगेच हे व्हायला लागलो, टेव टेव व्हायला लागलो. असले दळभद्रे असतात. अरे काय म्हणले मग सांगा कमेंट बघ मध्ये ह्याला काय म्हणायचं, 2-4 शिव्या टाकून द्या मला तरी, 2-4 शिव्या द्या, नाही तर त्या कार्ट्याला द्या. अरे काय माहीत काय माहीत तोंडाला एवढा गाण शिव्या येतात ना, एवढी इरिटेट करतात ती दळभद्री. मग तो विषय वेगळा, जाऊ द्या. आता तुम्हाला माहिती आहे आता हे 2024 पोलीस भरती झाले, बरोबर झाली का नाही? तुम्ही अकॅडमींना फोटो बिटो लावले, पण काय होतं पोलीस होतो एक जण आणि त्याचे फोटो असतात 10 अकॅडमींना. हे कवर सत्य ते मला सांगा तुम्ही, बरोबर का नाही? परत आता मी तर त्याचा फोटो त्या अकॅडमीत बघितला होता, अरे इंस्टाग्रामला तर मी त्याचा फोटो बघितला त्याच्या त्या दुसऱ्या अकॅडमीच्या आयडीवरती, अरे त्याचा तर फ्रंट पेजला त्याने अकॅडमीवाल्यांनी त्याचा फोटो लावलाय, बरोबर आहे का नाही? अरे बरोबर आहे का नाही तुम्ही मला सांगा. कारण हे मी पण बघितलेलं आहे. मी तर त्याच्या याला माझ्या अकॅडमीत दररोज 35-40 35-40 पोरं भरती होतात, पण मी अजून तर फ्लेक्स बी लावला नाही, समजलं का? पुढं ॲड्रेस बी नाही, लोक विचारत दिसतात तिथे अकॅडमीला येतात. अकॅडमी माझ्या आउटसाईडला, इथं भरतीचं काहीच हे नाही मित्रांनो. इथं मार्केट जाम केलं मी एकट्याने, मी मा मोठ्यापणा सांगत नाही. क्वालिटी बघून पोरं कुठून पण येतात. आणि त्या व्हिडिओमध्ये बाई तो कुठून आली आणि बाबा तो कुठून आला आणि यावून आला, एवढा लांबून आला आणि तो आमच्याच अकॅडमीत आला. काय व्हिडिओ काढायचे आहेत? येतो यायला रोज त्याला ऍडमिशन येते इथे पार गडचिरोलीवरून. मग आता ते दाखवत बसू का मी, बाबा कुठून आला, तो खाल्लं का, तू जेवला का, तुझं आधार कार्ड दाखव, तुझं हे दाखव, त्याचं का? अरे काय काय तमाशा लावलाय काय? हा यायचे चट ये नाही ऍड्रेस वरती फोन करायचा, लोकेशन पाठवून द्या, चट चट येते, मॅप सगळ्यांना कळतो. हा एक विनोदाचा भाग समजा किंवा रिलेटिव्ह समजा, समजला का? काही जे मन दुखावली गेली असेल ह्याच्यामध्ये, तर मग कोणाचं मन दुखावलं गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, माफ करा मित्रांनो. पण हे कसं मला कधीतरी असं टाकायला तर मला ना अशी खाज आहे, माहिती आहे मला, लय माज आहे, त्यामुळे मी असलं काहीतरी करीतच असतो मित्रांनो. कोणतरी मी काय कोणाला घाबरत नाही ह्या क्षेत्रामध्ये, तर कोणाला घाबरत नाही, पण मला असलं काय कधी कधी करावं लागतं, कारण की काय काय गोष्टी अशा घडतात, पोरं मला अडचणी येऊ सांगतात किंवा दुसऱ्या अकॅडमी येतात ते असं असं झालं त्यामुळे मी इकडं आलो येऊ तेव्हा असं सांगतं. मग हे मला बनवावं लागतं आणि प्रत्येकाला टोचलं पाहिजे काही जणांना, त्यामुळे मी हा व्हिडिओ करतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मला ना, सगळ्यांच्या कमेंट आल्या पाहिजे. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं असेल तर मला माहिती आहे व्हिडिओ मोठा झालेला आहे, बरोबर, व्हिडिओ मोठा झालेला काही विषय नाही, पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं व्हिडिओ कसा वाटला आणि अजून काही चुका होतात अकॅडमीच्या, काही कशा असतात मला ते नावं सांगा. अकॅडमीचे नावं टाकले तर एकच नंबर माझ्या मित्रांनो, समजलं का? म्हणजे कसं चांगल्या अकॅडमीचं नाव खराब व्हायला नको आणि जे वाईट आहे त्यांच्यामुळे चांगलं नाव खराब होतं, त्यामुळे वाईटांना काढे लावून द्या मित्रांनो. वाईटांचा शेवट नेमका वाईटच होत असतो मित्रांनो. काय म्हणायचं तुम्हाला? थांबा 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 थांबा, एक गोष्ट सांगायचीच राहिली मित्रांनो. टेलिग्राम चॅनल राहिला आमच्या टेस्ट सिरीजचा विद्यार्थी, आमच्या टेस्ट सिरीजची विद्यार्थिनी बाबूराव गणपत आपटे यांचे मुंबई पोलीस या ठिकाणी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. दुसऱ्या ग्रुपला बाबूराव गणपत आपटे, तिसऱ्या ग्रुपला नुसता ग्रुपला एकाच बाईचे फोटो, एकाच पोराचे फोटो. <laughs> त्यामुळे टेस्ट सिरीज, आमची टेस्ट सिरीज घ्या. अहो त्याच्यात इतिहास सेम, भूगोल सेम, नागरिकशास्त्र सेम, गणित सेम, मराठी व्याकरण सेम, काय ते का बदला तर महिन्याला टेस्ट सिरीज. मी कोणाला नाव नाही ठेवत, पण ते विनोदाचा भाग आहे. जे ते ते टेस्ट सिरीज खोलते, जे ते ते पेपर काढते, जे ते ते ऑनलाईन लेक्चर घेते. घ्या, मला काही मी का वाईट नाही म्हणत तुम्हाला, पण ते मला सांगायचा प्रश्न विद्यार्थी थोडासा एक विनोद मला करावा लागतो.